नमस्कार, मी राहुल निंभोरे, सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका. आत्ता चालू असलेल्या सर्व घडामोडीमध्ये आपण जर कर्जत जामखेडमध्ये पाहिलं तर कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये आपला भूमिपुत्र आणि आपल्या हक्काचा माणूस म्हणून एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन्ही तालुक्यामध्ये लोकांना आता राम शिंदेच हवा हवा असे वाटायला लागलेले आहे. आमच्या कुळधरण पट्ट्यामध्ये जर आपण पाहिलं तर आमच्या त्या भागामध्ये कुकडीच्या सर्व भागात आता लोकांना कळून चुकलेलं आहे, कुकडीचं पाणी जर हवं असेल तर आपल्याला राम शिंदे साहेबांनाच निवडून आणावं लागणार आहे. कारण मागील महाविकास आघाडीच्या काळामध्ये 2.5 वर्ष आमच्या कुकडीच्या कॅनॉलला वेळेवरती पाणी नाही आलं, आमची अनेक पिके जळून गेली, फळबागा जळाल्या, त्याचं फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं त्यामध्ये त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून हे शेतकऱ्यांचं नुकसान जर टाळायचं असेल तर आता लोकांनी ठरवलं आहे की आपल्याला आता राम शिंदे साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. संपूर्ण मतदारसंघाचा जर विचार करायला गेलं तर राम शिंदे साहेब हे असं सोबर नेतृत्व आहे ज्यांनी कुठेही कधीही दडपशाही केली नाही, कुठेही गुंडगिरी केली नाही, सर्वसमावेशक सर्वांना घेऊन सोबत चालणारं नेतृत्व आहे. त्यांना जरी कुणी दमदाटी केली, त्यांना जरी सोशल मीडियाच्या माध्यमातून अर्वाच्य भाषेत कुणी बोललं तरी त्या गोष्टीचा त्यांनी कधी विरोध केला नाही. आणि आपण जर पाहिलं समोरचे जे उमेदवार आहेत ते समोरच्या उमेदवारांची बोलीभाषा, त्यांनी आजपर्यंत आपल्या भाषणातून केलेली वक्तव्य ही एकदम दहशतीसारखी आहेत. याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेला ही त्यांची भाषा मान्य नाही आहे. याच्या उलट राम शिंदे साहेबांची जी सोज्वळ भाषणं झाली ती भाषणं सर्वसामान्य जनतेने आता स्वीकारलेली आहे. एवढंच नव्हे तर आता कर्जत जामखेडच्या जनतेने दोन्हीही आमदारांचं मूल्यमापन केलं आहे. 2019मध्ये रोहितदादांची पाटी कोरी होती म्हणून लोकांनी पवार या नावाखाली रोहित पवारांना स्वीकारलं, परंतु आता 5 वर्षामध्ये मूल्यमापन झालेलं आहे. एकीकडे राम शिंदे आणि एकीकडे रोहित पवार असं ज्यावेळेस मूल्यमापन केलं जातं त्यावेळेस राम शिंदेंचं पारडं हे फार जड आहे. राम शिंदेंचं सर्व गुणसंपन्न नेतृत्व या ठिकाणी प्रखरपणे दिसून येतं लोकांना की हेच नेतृत्व आता कर्जत जामखेडसाठी हवं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो या ठिकाणी की येणाऱ्या काळामध्ये कर्जत जामखेडची जनता ही राम शिंदे यांच्याच पाठीशी ठामपणे राहणार आहे. कारण या मतदारसंघाचा विकास जर कोण करणार असेल तर ते फक्त राम शिंदे साहेबच करू शकतात. सर्व क्षेत्रामध्ये विकास करण्याची धमक आणि ताकद फक्त राम शिंदे साहेबांमध्येच आहे. लोकांप्रमाणे फक्त कागदावरती खोटा विकास दाखवायचं काम राम शिंदे साहेब करत नाहीत. प्रत्यक्षात आणि सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न सोडून त्यांना हव्या असलेल्या सर्व गरजांची उपलब्धता करून देऊन काम करणारे नेतृत्व म्हणजे राम शिंदे साहेब आहेत. युवकांच्या बेरोजगारीवर देखील राम शिंदे साहेबांनी फार मोठं काम कर्जत जामखेडमध्ये केलेलं आहे. MIDC जर कर्जत जामखेडमध्ये साहेबांच्या माध्यमातून होणारच आहे आणि ती MIDC ज्या दिवशी होईल त्या दिवशी इथल्या युवकांना नक्कीच रोजगार मिळणार आहे. जे बाहेरगावी जावं लागत होतं ते आता रोजगारासाठी बाहेरगावी जायची गरज पडणार नाही.
शिक्षण क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर हळगावला कृषी महाविद्यालय साहेबांनी आणलं. ज्या मोठमोठ्या शिक्षणासाठी आपल्या मतदारसंघातील विद्यार्थ्यांना बाहेर जावं लागत होतं, तर ते बाहेर जायची आता गरज पडणार नाही. एक मोठं कृषी विद्यालय आपल्या मतदारसंघामध्ये, महाविद्यालय मतदारसंघामध्ये आणण्याचं काम राम शिंदे साहेबांनी केलं. आणि विरोधी पार्टीच्या जर उमेदवारांनी तुम्ही पाहिलं तर फक्त गोळ्या, बिस्किट, मोकळ्या कंपास आणि पाण्याची बॉटल वाटली, यातून विकास होत नाही. ही मलमपट्टी आहे. खरा जर शाश्वत विकास करायचा असेल तर ते राम शिंदे साहेबांच्याच पाठीशी या मतदारसंघातल्या जनतेला ठामपणे उभा राहावं लागेल. आणि मी सर्व जनतेला हात जोडून विनंती करतो की आपण राम शिंदे साहेबांच्या पाठीशी ठाम उभे राहा आणि आपल्या मतदारसंघाचा विकास घडवून आणा. आपल्या भूमिपुत्राला साथ द्या, आपल्या हक्काचा आपला माणूस निवडून पुन्हा एकदा द्या. धन्यवाद.